नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे एकदम झणझणीत असा पदार्थ बनवणार आहे, जो की तुम्ही जो पदार्थ असा आहे की खाल्ल्यावर तुम्ही चिकन मटन खायचं नक्की विसराल, असा एक नंबर आणि भन्नाट चवीला लागणारा पदार्थ मी बनवणार आहे. तर काय करायचं, मिरची लसूण असेल ते सगळं ना त्याचा ठेचा करून घ्यायचा छान असं. माझ्याकडं खलबत्ता मोठा पण आहे आणि छोटा पण आहे, मग थोडंसं होतं त्यामुळे मी असं याच्यात चेचून घेतलेलं आहे, कारण असं चेचलं की छान लागतं. मिक्सरवर तर आपण नेहमी करतोच हो, पण असं खलबत्त्यात चेचलं ना चव लय भन्नाट लागते. त्यानंतर काय करायचं, कढई ठेवायची. कढई तेल गरम झालं की त्यात टाकायचे जिरे, मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, परत आपण चेचलेलं आहे ना ते तिखट मिरची आणि लसूण आहे ना तो पण टाकायचा आणि छान भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर काय करायचं, कांदा पण तुम्ही टाकू शकता तुम्हाला हवा असेल तर, पण मी नाही टाकलेला कारण लसूण आणि मिरची मी एकत्र केलेली आहे. त्यामुळे बघा एकदम जाळच निघतोय असा, लय भारी लागते बघा, एकदम गावठी पद्धत असते का नाही तसं केलेलं आहे. मग हे सगळं छान भाजून घ्यायचं आणि त्यात टाकायची हळद. हळद टाकली की पिवळा कलर मस्त येतोय बघा. आणि मग ते पण परत काय करायचं, भाजून घ्यायचं, भाजून घ्यायचं, छान भाजायचं. त्यानंतर मी काय केलं आहे, एक कने बेसन पीठ असते का नाही आपलं, त्याची मी पेस्ट करून अशी घेते, म्हणजे गुटळ्या होत नाहीत हं. आणि ते याच्यात ओतायचं. हे बघा आता मी ओतते आणि ओतत ओतत हलवायचं, नाहीतर परत गुटळ्या होतील, सोपं काम अवघड होऊन बसेल. हे बघा छान असं हलवत हलवत कनी ओतून घ्यायचं आणि तरी पण एखादी गुटळी होत्या, चांगलं हलवायला चमचा चांगला घ्यायचा. मी इथं भातवडी घेतली होती, ती ठेवली आणि दुसऱ्या नंतर मी दुसरा चमचा घेतला, कारण चिकटायला लागलं व्यवस्थित कनी पसरायला येईना म्हणून. हे बघा आता भरा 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 कनी गॅस पण बारीक करून घ्यायचा आणि नंतर मोठा करायचा. हे बघा सगळं मिश्रण माझं ओतून झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकायची, वरून कोथिंबीर लगेच टाकायची म्हणजे वास छान येतो हो का. आणि आता हे छान असं शिजवून घ्यायचं, मस्तपैकी शिजवून असं घ्यायचं की अजिबात कढईला पण चिटकलं नाही पाहिजे आणि हाताला पण नाही चिटकलं पाहिजे. असं हे सगळं छान असं भाजून घ्यायचं. काय करायचं, शिजवून घ्यायचं. आता वरून मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण आपण करणार आहे पाटवडी Rassa. रस्स्यामध्ये पण असणार आहे आपलं मीठ आणि या पाटवडीचं हे मिश्रण आहे ना याच्यामध्ये पण असणार आहे मीठ. ओके, तर हे छान असं शिजवून घ्यायचं, छान बारीक गॅसवर नंतर घ्यायचं, छान वाफ काढायची आणि चांगलं भाजून घेतलं की नाही हे आपलं करणार आहे ना हे मिश्रण ते चांगलं होतं. तर काय करायचं, हे चांगलं भाजून घ्यायचं आणि आपण पटपट भाजून चांगलं शिजवून घेऊया. आणि शिजवून झाकून जरी ठेवलं तरी पण चालतं. एक दोन वाफ निघल्या ना तरी चांगला लगेच हे होतं, म्हणजे चिटकून बसत नाही. अशा पद्धतीनं ते करायचं. हळूहळू घट्ट होत आहे हे मिश्रण, हे बघा तुम्ही बघू शकता यात दाखवल्याप्रमाणे. आणि मी मासवडी Rassa पण केलेला आहे, तो पण खूप छान झाला होता आणि त्याचा मसाला पण खूप छान झाला होता. मी जरा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
ती मासवडी झाली, ही आता बनवणार आहे पाटवडी, Rassa किंवा थापीवडी म्हणले तरी चालते. तुम्ही जे काही म्हणाल ते म्हणू शकता. आणि गावरान पद्धतीने केलेलं आहे, खूप छान लागतं चवीला. आणि Rassa तर एकदम भन्नाट झाला होता आणि जरा झणझणीतच लागतं मला, म्हणून मी झणझणीतच बनवलेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवू शकता. आता बघा, तुम्ही बघू शकता या घट्ट झालेलं आहे, एक आणि एक गुठळी झाली, एखादी झाली असेल तर ती सगळी म्हणजे मी फोडून घेतलेली आहे आणि मिश्रण अगदी स्मूथ झालेलं आहे. आता हे घट्ट करून घ्यायचं. तर चला, हे घट्ट होतंय तोपर्यंत आपण काय करायचं, इकडं तयारी करून घ्यायची. कशाची, रश्श्याची तयारी करायची. रश्श्यामध्ये काय आपण रेग्युलर लागणार आहे तेच जिन्नस घालणार आहे, एक्स्ट्राचं मी काय घालणार नाही आहे. तर चला, हे आधी मिश्रण फेटून घेऊ, म्हणजे काय ते घट्ट करून घेऊया आणि मग आपण बघू. तर वाफ काढून झालेली आहे आणि छान घट्ट असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, वाफ पण चांगली आलेली आहे आणि शिजलेलं पण चांगलं आहे बेसन पीठ. तर आता हे बघा, घट्ट झालेलं आहे आणि आपल्या हाताला पण चिटकणार नाही. थोडंसं गार करून घ्या, कारण गरम गरमच हे करायचं असते, पण हाताला भाजेल इतकं गरम नका करू. फक्त थोडंसं ती वाफ आहे ना ती जाऊ द्या. म्हणजे थोडंसं गार करून काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि ताटाला तेल लावायचं. आणि तेल लावल्यानंतर काय करायचं, आपलं हे तयार झालेलं बेसनचं मिश्रण आहे ना ते सगळं आपल्या ह्या ताटावर ओतून घ्यायचं. ताटावर हे बघा, मी आता ओतून घेणार आहे. हाताला भाजेल त्यासाठी आपण थोडीशी काळजी पण घ्यायची आहे. आता हे बघा, मी आता ओतून घेणार आहे, कारण थोडंसं तुम्ही पाटावर पण हे करू शकता, कारण पाटवडी आहे त्यामुळे पाटावर शक्यतो हे करतात, पण मी ताटात केलेली आहे. सगळं मिश्रण मी ओतून घेत आहे. ओतून झालेलं आहे. तर आता मी थापायला पण चालू केलेलं आहे. बऱ्यापैकी गरम आहेच, पण पूर्ण गार केलं तर आपल्याला थापता येणार नाही. जसं जेवढं गरम असेल तेवढं चांगलं आहे. तुम्ही तेलाचा हात घेऊ शकता किंवा पाणी जर घेतलं तरी चालेल, थापायला चांगलं हे होतं. आणि एकसारखं थापून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसते ते थोडं थोडं चिटकत आहे. थोडंसं पाणी घेतलं की काय होत नाही, छान वड्या पडतात. तुम्ही बघू शकता आता हे छान थापून झालेलं आहे. थोडासा भाकरी करतो ना तसं साईडनं साईडनं हात लावायचं आणि पाटावर केलं तर अजून चांगलं होऊ शकतं. तर मी असं छान थापून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान दिसत आहे. तर याच्या आपण काय करायचं आहे, चाकूने छान काप पाडून घ्यायचे आहे. ते पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा केवढं छान झालेलं आहे, अजिबात आता हाताला चिटकत नाही आहे. मी जोरात जोरात त्याला दाबत आहे तरी काहीच हे होत नाही आहे. चांगलं पीठ चांगलं झालेलं आहे, अजिबात चिटकत नाही हाताला. त्यामुळं पीठ याचा मेन काय आहे तर पीठ चांगलं शिजलं पाहिजे, वाफललं पाहिजे, तरच ह्याच्या वड्या चांगल्या पडतात. वरून कोथिंबीर टाकायची भरपूर, अशी कोथिंबीर टाकली की छान लागतं. तसंच ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं पण टाकू शकता. माझ्याकडं ओलं खोबरं नव्हतं त्यामुळे मी वाळलंच खिसलेलं आहे आणि टाकलेलं आहे. भाजून खसखस टाकू शकता, तीळ टाकू शकता. मी खसखस तर नाही टाकलेली पण तीळ टाकलेलं आहे, त्यामुळे दिसायला एकदम छान दिसत आहे. आता काय करायचं आहे तर वड्या चांगल्या पाडून घ्यायच्या आहेत, तिरक्या तिरक्या अशा कापून घ्यायच्या आहेत, त्यामुळे वडी खूप छान देखणी दिसते. या ठिकाणी बघा मी कशी वडी पाडलेली आहे. आधी उभ्या असं म्हणजे तिरकी तिरकीच मी कट करून घेत आहे आणि चाकूला पण अजिबात पीठ चिटकत नाही.
कोथिंबीर आणि खोबरंच फक्त चिटकत आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळं एक नंबर माझी थापीवडी झाली होती. पहिल्या प्रयत्नात मी यशस्वी झालेली आहे. मासवडी पण मी पहिल्यांदाच केलेली आणि अप्रतिम झाली होती. तशीच ही थापीवडी किंवा पाटवडी पण खूप छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला वडी पण काढून दाखवणार आहे. हे बघू शकता, मी वडी पण तुम्हाला दाखवलेली आहे, किती छान झालेली आहे. मधलीच काढली कारण साईडचं साईडचं व्यवस्थित झालेलं नसतं ना, मध्ये वडी छान पडलेली असते, एकदम तिरकी तिरकी किती छान दिसते आणि तुटत अजिबात नाही, कारण माझं मिश्रण खूप छान झालेलं आहे. कशी वाटली मला वडी सांगा. आता आपण करायचं आहे Rassa. रस्स्यासाठी काय केलेलं आहे, मी वाटण तर तयार केलेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा पण टाकलेला आहे. टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता. छान हे सगळं भाजून घ्यायचं. हे भाजल्यानंतर आपलं वाटण जे आहे ना ते पण टाकायचं. कढीपत्ता पण चांगला भाजून घ्यायचा, त्याच्याबरोबर करपून द्यायचं नाही आहे अजिबात. हे सगळं छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर टाकणार आहे आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आणि ते सगळं चांगलं हे करून म्हणजे भाजून घ्यायचं. वाटण टाकताना अंगावर उडू शकतं, त्यामुळं हळूहळू टाकायचं. हे बघा, वाटण टाकलेलं आहे. थोडंसं घट्ट Rassa केला तरी चांगलं लागतं, कारण हे काय आपला ह्याचा Rassa नाही आहे, कारण थोडासा घट्ट केला तर वडीबरोबर चांगला लागेल. हे चांगलं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यानंतर नेहमीप्रमाणचं आपलं हळद टाकायची, तिखट टाकायचं आणि ते पण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर गरम पाणी टाकायचं, गार पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. आपला Rassa तयार, झणझणीत आणि तर्रीदार, लय भारी लागतोय बघा. कोल्हापुरी स्टाईलचा हा तर Rassa आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि ही पाटवडी तुम्हाला कशी लागली हे पण मला नक्की सांगा. चला बघा तुम्ही आता काय काय करते मी ते.